सेजल, ठाकरे ब्रँडची व्हॅल्यू आहे ना, तिला बूस्ट आजच्या ह्या विजय मेळाव्यातून मिळणार आहे. मी शिवतीर्थवर राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेर उभा आहे. हळूहळू कार्यकर्ते येत आहेत. एक सकाळपासूनच एक वातावरण आहे, सगळ्यांना उत्सुकता आहे की आज मेळाव्यात राज ठाकरे, उद्धव ठाकरे काय बोलणार आहेत. शिवतीर्थाबाहेरचं एक बॅनर देखील आहे, ते देखील आपल्याला एक खूप महत्त्वाचं वाटतं. मी तुला दाखवतो वाटल्यास की अखेर शासन झुकलं ही धास्ती ठाकरे ब्रँडची, असं बॅनर देखील लागलेलं आहे. बघू शकतेस तू की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर असणारे, दोन्ही भाऊ दोन दशकानंतर एकाच मंचावर असणार असणारे. त्यामुळे राज्याच्या राजकारणातला हा ऐतिहासिक क्षण आहे आणि ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्यासाठी देखील मनसेचे किंवा ठाकरे सेनेचे कार्यकर्ते असतील, ते सगळे कार्यकर्ते आता वरळी डोम इथे निघायला सुरुवात झालेली आहे. साधारणतः साडेदहाच्या सुमारास राज ठाकरे हे शिवतीर्थ निवासस्थानापासून हे वरळीच्या दिशेने निघायला निघते जायला निघतील. पण एकूणच आपण बघतो की सकाळपासूनच वातावरण चैतन्यमय आहे. मनसेचे कार्यकर्ते असतील किंवा दादर भागातली जे काही नागरिक असतील, स्थानिक नागरिक असतील, सगळ्यांनाच उत्सुकता आहे की बाबा एकोणीस वर्षानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच मंचावर येणार आहेत. राज ठाकरे काय बोलणार, उद्धव ठाकरे काय बोलणार. आणि मुख्यमंत्री त्यांनी साथ घातलेली आहे, तुम्ही या, अगदी आनंदाने या, गुलाल उधळत या, वाजत गाजत या, आपल्याला मराठीचा विजय साजरा करायचा आहे साजरा करायचा आहे. ही जी साथ घातलेली आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकमेकांना साथ घालत होते आणि आज कुठेतरी एक निर्णायक क्षण आलेला आहे. दोन्ही भाऊ आज एकाच मंचावर असणार आहे. त्यामुळे या एकाच मंचावर काय युती संदर्भात देखील काय घोषणा होते का ते देखील महत्त्वाचं आहे. मात्र आजचा जो फोकस आहे राजकारणाचा, महाराष्ट्रातल्या राजकारणाचा सगळा जो फोकस आहे तो ठाकरे बंधूंकडे आलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.